जिल्हा परिषदेच्या वतीने कृषी दिन उत्साहात साजरा. माजी मुख्यमंत्री कैलास वसंतराव नाईक यांच्या जयंतीच्या निमित्ताने कृषी दिन साजरा केला जातो. त्या अनुषंगाने सोलापूर जिल्हा परिषद कृषी विभाग, महाराष्ट्र शासन व आत्मा यांच्या संयुक्त विद्यमानाने बहुउद्देशीय सभागृह, जुने जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी अतिशय उत्साहात कृषी दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे यांच्या शुभ हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. या प्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोविनकर यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले.
मॅडम, एक मिनिट इकडं.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दत्तात्रय गवसाने, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी हे होते.
एक मिनिट, एक मिनिट.
या कार्यक्रमात जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे सन्मान सोहळा या ठिकाणी करण्यात आला.
ओके. एक ग्रुप फोटो आहे. मॅडम, एक मिनिट इकडं. नाही नाही सर. थोडं मागं चला. एक मिनिट, एक मिनिट. ओके. सर, इकडं. ओके.